लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघासाठीच्या महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागामधील गावात प्रचाराला सुरुवात केली आहे. भारतीय संस्कृतीनुसार वडीलधारी माणसांचा आशीर्वाद घेण्याची पद्धत आहे. आशीर्वाद मिळाला आहे, ते पण सक्रिय होऊन काम करतील. तसेच घटक पक्ष देखील प्रचारात सहभागी झाले आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार रक्षा खडसे यांनी दिली आहे.
प्रतिसाद कसा आहे?
फॉर्म भरल्यानंतर आता अधिकृतपणे आजपासनं प्रचाराची सुरुवात झालेली आहे. चो चोपड्यापासनं मी सुरुवात केलेली आहे. जे आम्ही मोठे मोठे गावं आहे किंवा मागच्या पाच वर्षामध्ये म्हणजे दहा वर्षामध्ये गावगावापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलेलाच आहे. पण आता प्रचाराच्या निमित्ताने किंवा सगळ्या लोकांना आवाहन करायसाठी की येणाऱ्या तेरा मेला आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान सगळ्यांनी करावं आणि विकासाच्या बाजूने करावं. आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे, म्हणून सगळ्यांना मी आवाहन करते आहे की येणाऱ्या तेरा मेला कमळ निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त आपण विकासाच्या बाजूने मतदान करावं, असं आवाहन सगळीकडे आम्ही करतोय. बघा, ही आपली भारताची संस्कृती आहे की कोणतंही शुभ कार्य करत असताना आपले घरचे जे ज्येष्ठ मंडळी असते आपण त्यांचा आशीर्वाद घेत असतो. त्यामुळे नाथाभाऊंचाही आशीर्वाद घेतलेला आहे. आज आशीर्वाद मिळाला, नक्कीच ते पण सक्रिय होऊन काम करतील.
मॅडम, आपल्या रॅलीमध्ये घटक पक्षाचे कोणी दिसत नाही.
आहे ना बाबा, सगळे
आहे ना, आहे ना.
आहे, सगळेच घटक पक्ष आहे ना. चला,
मॅडम, आपल्याला आता एका शेतकऱ्यांनी आपल्याला काही नाराजी व्यक्त केली का?
नाराजी बघा, शेवटी साहजिक आहे, शेतकऱ्यांचं जर त्यांचा केळी पीक विमा काय कारणाने आलेला नाहीये तर त्यांनी त्याच्या संदर्भात विचारणा केली आणि तो त्यांचा अधिकार आहे.